नाळवंडी जिल्हा परिषद सर्कलमध्ये आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाकडून स्नेहल डावकर या निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. भाऊसाहेब डावकर यांच्या सामाजिक आणि प्रशासकीय आंदोलनात्मक कामगिरीची थेट लाभ या उमेदवारीला मिळत असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. याचा सविस्तर आढावा आपण ह्या व्हिडिओमधून घेऊया. नमस्कार, मी डावकर आदितीन, आपण पाहता Truth X news. नाळवंडी सर्कलमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असताना भाऊसाहेब डावकर सातत्याने शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहिले. शेतकऱ्यांच्या शेतात प्रत्यक्ष पंचनामे व्हावेत यासाठी तलाठी आणि संबंधित कर्मचाऱ्यांना शेतात उतरवण्याची प्रक्रिया राबवण्यात आली. पार्श्वभूमीवर तत्कालीन पालकमंत्री आणि आमदार यांना पोखरी येथे अडवून शेतकऱ्यांच्या व्यथा प्रशासनासमोर मांडण्यात आल्या. अतिवृष्टी दरम्यान डोंगरावरून खड्ड्यात पडलेल्या तृप्तीमुळे बाहेर काढण्यासाठी सुरू असलेल्या मदत कार्यात भाऊसाहेब डावकर प्रत्यक्ष सहभागी झाले होते. आपत्तीच्या काळात केवळ निवेदनापुरते न राहता घटनास्थळी उपस्थित राहण्याची भूमिका सातत्याने घेतली गेली. नाळवंडी जिल्हा परिषद सर्कल आज विकासापासून कोसोदूर असल्याचे चित्र आहे. रस्ते, पाणी आणि मूलभूत सुविधा अपुऱ्या असून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ठोस आवाज उठवला जात नसल्याची जनतेत नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर स्नेहल डावकर यांच्या उमेदवारीकडे विकासाभिमुख आणि लोकभिमुख पर्याय म्हणून पाहिले जात आहे. सामाजिक कार्याचा मोठा वारसा या उमेदवारीच्या पाठीशी आहे. नाळवंडी सर्कलमधील शाळांना 42 संगणक देण्यात आले. कोरोना काळात गावोगावी तपासणी व लसीकरण शिबिरे घेण्यात आली. रुग्णांना अँब्युलन्सद्वारे बीड येथे दाखल करून उपचारासाठी मदत करण्यात आली. रेल्वे रोको आणि रस्ते रोको आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला गेला होता. दामोदरवाडी प्रकल्पासाठी मोठा लढा उभा राहिला, मात्र तत्कालीन लोकप्रतिनिधीच्या नाकर्तेपणामुळे हा प्रकल्प सर्कलच्या बाहेर गेल्याचा मुद्दा आजही चर्चेत आहे. गोरक्षनाथ टेकडीच्या विकासासाठी रस्ता, सभागृह, पूल, तटबांधणी, LED light आणि वारकरी निवासस्थान उभारणीसाठी योगदान देण्यात आले. नाळवंडी सर्कलमधून कर्नाटक व पश्चिम महाराष्ट्रात गेलेल्या ऊसतोड कामगारांच्या भेटी घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचे कामही करण्यात आले. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून गोरगरीब लाभार्थ्यांना न्याय देण्यासाठी गावोगावी बैठका घेण्यात आल्या. बालसंगोपन योजनेअंतर्गत शेकडो पाल्य मुलांना शासन अनुदान मिळवून देण्यात आले. स्नेहल डावकर यांच्या उमेदवारीमुळे नाळवंडी सर्कलमध्ये महिला नेतृत्वाचा मुद्दा केंद्रस्थानी आला असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून ही उमेदवारी ताकदीची मानली जात आहे. भाऊसाहेब डावकर यांच्या दीर्घ सामाजिक आणि संघर्षमय कार्यकाळाचा प्रभाव या निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नाळवंडी सर्कलच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व घटकांना विश्वासात घेऊन जिल्हा परिषद निवडणूक लढण्याची तयारी अंतिम टप्प्यात असून आगामी निवडणूक या सर्कलसाठी महत्वाची ठरणार आहे. बाकी तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.